केली चालू.
नमस्कार बंधूंनो, नमस्कार माझ्या सर्व बांधवांनो, ज्यांनी ज्यांनी आज मला वाढदिवसाच्या प्रित्यर्थ रात्री बारा वाजल्यापासून मग ती मा त्याच्यामध्ये माझी मुलगी असो, माझा मुलगा असो, माझी पत्नी असो किंवा तुमच्यासारखा सर्व संपूर्ण मित्रपरिवार असो, नातेवाईक असो, ज्येष्ठ असतो, आप आप्तेष्ट असतो, सर्वांनी मला जी शुभेच्छा दिल्या.
Birthday happy birthday many many happy returns of the day doctor. तुम्ही भरवा एकदा ठिकाणी तुम्ही भरवा, मग व्यवस्थित वाटेल.
आज खरोखरच सोळा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी माझा जन्म झाला.
ओके, करू कट करू का आता ही व्हिडिओ?
त्याच्यानंतर आजपर्यंत येणाऱ्या काळामध्ये गेले अनेक वर्षापासून, अनेक वर्ष म्हणण्यापासून गेल्या समाजामध्ये कार्य करण्यापासून करत आल्यापासून साधारणपणे आठ ते दहा वर्षाच्या काला कालखंडामध्ये मी जे काम करत आलेलो आहे त्याची पावती म्हणून आज मला तुमच्या या सर्वांच्या शुभेच्छा मिळालेल्या आहेत. संघटनेच्या माध्यमातून असो, समाज बांधवांच्या माध्यमातून असो किंवा इतर मित्रमंडळींच्या माध्यमातून असो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून असो, पशुपालकांच्या माध्यमातून असो, नेते मंडळींच्या माध्यमातून असो, सर्वांनी माझ्यावर जे भरभरून प्रेम केलं त्याच्यासाठी मी आज आपलं मनपूर्वक हार्दिक आभारी आहे. आणि भविष्यामध्ये असंच आपण माझ्यावर प्रेम कराल हीच अपेक्षा व्यक्त करतो. वास्तविक बघायला गेलं ही अपेक्षा मी दरवेळेसच व्यक्त करत असतो, पण आपण माझ्या भूतकाळामध्ये, माझ्या वर्तमान काळामध्ये आणि भविष्य काळामध्ये आपण माझ्यासोबत राहाल आहात ही माझ्या भावना ही भावना माझ्या मनामध्ये कुठेतरी घर करून बसलेली आहे. आणि हे घर करत असताना मला माझ्या जबाबदाऱ्यांची जाणीवसुद्धा झालेली आहे की समाजासाठी, आपल्या व्यवसाय बंधूंसाठी, आपल्या पशुपालकांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी आपलं काहीतरी देणं लागतं, काहीतरी कर्तव्य आहे आपलं. त्यामुळे आपल्या या शुभेच्छांची साथ घेऊन, शिदोरी घेऊन मी भविष्यामध्ये असंच चांगल्या पद्धतीचं काम, गुणात्मक काम करून, प्रामाणिक राहून मी समाजाला एक चांगल्या प्रकारची पुढील पिढी पिढीसाठी दिशा देणारा ठरावं अशा निमित्ताने एक संकल्प करतो. आणि आपण पुनश्च एकदा मला दिलेल्या शुभेच्छांसाठी आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खरोखरच या निमित्तानं आपण माझ्या आत्मचरित्रामध्ये कुठं ना कुठेतरी घर करून बसलेला आहात हे निश्चित या निमित्ताने आवर्जून सांगावं असं वाटतं. तरी पुनश्च एकदा आपण माझ्यावर जे प्रेम केलं, माझ्यावर जे प्रेम करत आहात, असंच प्रेम भविष्यातही करत राहा. आपलीसुद्धा तितकीच जबाबदारी वाढलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी मी कुठे चुकेल किंवा ज्या ज्या ठिकाणी मला तुमचं मार्गदर्शन लागेल अशा वेळेस आपण निश्चितप्रमाणे मला मार्गदर्शन कराल हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आपण सर्वांनी दिलेल्या मला शुभेच्छा या मी माझ्या हृदयाच्या कोपऱ्यामध्ये जपून ठेवेल आणि भविष्यामध्ये चांगलं गुणात्मक काम करण्यासाठी आपण जे प्रवृत्त केलं आहे निश्चितच ते मला बळ देणारं ठरणार आहे, माझ्या कुटुंबाला बळ देणारं ठरणार आहे, माझ्या मुलांना बळ देणारं ठरणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि आपले या ठिकाणी पुनश्च एकदा आम्ही आभार मानतो आणि असंच माझ्यावर आपण प्रेम कराल ही आपणाला मनापासून विनंती करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बांधव. धन्यवाद. सलाम तुमच्या प्रेमाला.
अगर मेरा वक्त बिगड़ जाएगा तो कोई है जो मेरे लिए भगवान से भी लड़ जाएगा. जब तक वो झुर्रियों भरे हाथ मेरे सर पे हैं, मेरी शान जिंदा है, मेरा रुआब जिंदा है. कयामत भी आ जाए तो मेरा क्या बिगाड़ेगी, अभी मेरा बाप जिंदा है.
ईश्वर अल्लाह जितने भी रब हैं, नूर तेरा.